नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पोह्याचे पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे पापड एकदम दुप्पट आणि तिप्पट फुलतात, तर बघू शकता. तर इथे मी खायचे पोहे घेतलेले आहेत. खायचे म्हणजे कांदे, आपण जे कांदा पोहे करतो ते पोहे मी इथे घेतलेले आहेत. तर त्या पोह्यांचं मी पीठ केलेलं आहे. तर पोहे मी भाजलेले नाहीत, बिना भाजताच पोह्याचं पीठ केलेलं आहे. तर मिक्सरला करून घेतले. तर आता आपण पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. तर ज्या पातेल्यानं तुम्ही पीठ मोजाल त्याच पातेल्यानं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर त्याच पातेल्याने मी एक पातेलं पाणी घेतलेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये मसाला घालणार आहे. दोन चमचे पापडखार घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतले आणि थोडंसं तिखट घेतले. तर पाण्याला उकळी आलेले आहे, तर त्याच्यामध्ये हे आपण टाकून मिक्स करून घेऊयात. तर तिखट जास्त घालू नका, जेव्हा आपण पापड तळून खातो तेव्हा आपल्याला ठसका लागतो, त्यामुळे जास्त तिखट घालायचं नाही. तर हे आता पाणी आपलं उकळलेलं आहे, बघू शकता. छान असं मिक्स करून घेऊयात सगळं आणि पाणी थोडंसं थंड करायला ठेवूयात. तर पाणी थोडंसं थंड झालं की आपण पापडाचं पीठ मळूयात. तर एक पातेलं इथं मी पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता ते सगळं पाणी घालून छान असं पीठ मळून घेऊयात. तर पहिल्यांदा थोडंसं चमच्याने जरा मिक्स करून घेऊयात, कारण थोडं गरम आहे. तर जास्त बी गार करून घ्यायचं नाही पाणी, थोडंसं गरम असावं. तर जेवढं मी पाणी सांगितले तेवढंच पाणी घाला, कारण पोह्यामध्ये पाहिजे तेवढं पाणी बसतं. पण नंतर पापड आपण जेव्हा बनवतो तेव्हा छान होतात, पण उन्हात घातले की त्याचे तुकडे पडायला लागतात. म्हणून जेवढं मी पाणी सांगितले तेवढंच पाणी घ्या. तर बघू शकता आपण आता हाताने मळून घेऊयात. पोह्याचे पापड करताना थोडं थोडंच पीठ मळून घ्या, नाहीतर ह्या पापडाचं पीठ जास्त कठीण होतं. एकदम मोठा गोळा करून घेऊ नका, नाहीतर लाटता येणार नाहीत. तर छान असं मळून घेऊयात. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळं पाणी आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर बघू शकता पीठ मळून झालं की लगेचच पापड करायला घ्यायचे. तर छान असे पापड होतात. तर छोटासा गोळा घेऊन आपण पापड बनवूयात. तर लई जर चिरा पडत असतील पापडांना तर थोडं थोडं पीठ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हे पापड होतात. थोडंसं पीठ लावून आपण लाटायचे आहेत. तर बघू शकता छान असे पातळ पापड होतात. तर पापड आपण हे सगळे आता उन्हामध्ये वाळवून घ्यायचे.
तर बघू शकता पापड आपले वाळलेले आहेत. तर काय मी पापड्यासुद्धा केलेल्या आहेत. तर त्या पापड्या मी शेवग्यामध्ये घालून पाडलेल्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर ह्यासुद्धा खायला छान लागतात, मुलं आवडीनं खातात. तर आपण तळून घेऊयात. तर पापड्यासुद्धा आपल्या दुप्पट तिप्पट फुलतात, खूप छान होतात, मुलांना खूप आवडतं. तर पटकन रेसिपी होते, झटपट पापड होतात. तर पापड आपण तळून बघूयात. कढईमध्ये मावेत नाही एवढा मोठा पापड होतो, बघू शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.